मेथीची भाजी म्हटलं तर बहुतेकांची नावडती असते. लहान मुलांचं सोडा, कधीकधी मोठी मंडळी देखील खात नाही. आज भाजीमध्ये मी एक असा पदार्थ टाकणार आहे, तो आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, ज्यामुळे आपली मेथीची भाजी अजिबात कडू होणार नाही. कधीकधी आपण पालेभाज्या बनवतो पण त्या काळ्या पडतात, हिरव्यागार राहत नाही. यासाठी कोणती काळजी घ्यायला पाहिजे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, म्हणजे काही महत्त्वाच्या गोष्टी असतील तर त्या सुटणार नाहीत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मेथीची भाजी करून दाखवणार आहे. भाजी बनवत असताना कोणती काळजी घ्यायची, भाजी किती शिजवायची हे दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळायला ठेवली आहे. इथे मी अशा प्रकारे भाजी अगदी बारीक चिरून घेतली आहे. तुम्हाला जर भाजी चिरायची नसेल तर फक्त पाने घेतली तरी चालते. आमच्याकडे चिरलेली भाजीच सर्व खातात, त्यामुळे चिरून घेतली आहे. इथे मी चार ते पाच लसूण पाकळ्या सोलून घेतल्या आहेत, पाच ते सहा मिरच्या आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. एवढा मोठा कांदा इथे घेतला आहे मी. आता गॅसवर मी एक पसरट टोप ठेवला आहे, त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये लसूण टाकूया. एक मिनिटभर लसूण परतून झाल्यावर त्यामध्ये आपण कांदा व मिरची टाकणार आहोत. तेलामध्ये मिरची ही मी नंतरच टाकते, कारण मिरचीचा ठसका जातो. कांदा लवकर नरम होण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ टाकलं आहे. आता कांदा मिरची तेलामध्ये चांगला परतून घेऊया. दोन ते तीन मिनिटभर टोपावर झाकण ठेवून कांदा थोडा नरम होईपर्यंत मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. आता बघा, कांद्याचा रंग बदलला आहे. आता यामध्ये चिरलेली मेथी टाकूया. आता आपण ही भाजी या कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर भाजी आपण शिजवून घेऊया. यापेक्षा जास्त वेळ झाकण ठेवू नये. आता या भाजीमध्ये एक सिक्रेट पदार्थ म्हणजेच आपण शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकणार आहोत, म्हणजेच जाडसर भरड टाकणार आहोत शेंगदाण्याची. चार चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया. शेंगदाणे तर प्रत्येकाच्या घरी असतातच. आमच्या इथे कोकणामध्ये पालेभाज्यांमध्ये ओले खोबरे टाकतात, पण त्यामुळे काय होतं, मेथीच्या भाजीत जर आपण ओलं खोबरं टाकलं तर भाजीतला कडूपणा कमी होत नाही. त्यामुळे मी फक्त मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूटच टाकते, खोबरं टाकत नाही. आणि मी आवर्जून सांगेन की मेथीच्या भाजीमध्ये ओलं खोबरं टाकण्यापेक्षा शेंगदाण्याचा कूटच टाका. माझी तीन वर्षाची मुलगी देखील भाजी आवडीने खाते, कधी कधी तर ती अशीच खाते. आता भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून दोन ते तीन मिनटं अजून शिजवून घेऊया. आपल्या भाजीचा रंग बघा, अजूनही हिरवागार आहे. चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली की नाही ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी नवीन नवीन रेसिपी अपलोड करेन ती तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.